महायुतीचा उमेदवार या आठवड्यात ठरेल. महायुतीचा उमेदवार हा त्या ठिकाणी माननीय मोदीजींचाच समर्थक असेल आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने मोदीजींनाच जणू काही उमेदवार आहे असं समजून आम्ही कामाला लागलो आहोत. नाव आणि चिन्ह दोन्ही या आठवड्यात घोषित होईल.
तुमच्याकडे असे काही उमेदवार आहेत का की नारायण राणेंचं नाव भाजपकडून देण्यात आलं, शिवसेनेकडून किरण सामंत याचं अजून काही नावं आहेत का की जे लोकांपर्यंत पोहोचण्यासारखे अद्याप पोहोचलेले नाहीत परंतु पक्षांकडे आहेत यादी?
मी बैठकीच्या अंतर्गतले कुठलेच विषय जाहीर वाच्यता करणं सोयीचं नाही आणि म्हणून त्याच्यावर मी काहीही कॉमेंट करणार नाही.
संभ्रम निर्माण हो- होत नाही का?
तुमचं म्हणणं प्रश्न म्हणून बरोबर आहे. मतदार आणि कार्यकर्ता यांच्याकडे स्पष्ट उमेदवार हा निवडणुकीच्या आधी आलाच पाहिजे आणि तो येईलही. आणि म्हणून म्हटलं या सहा सात दिवसामध्ये उमेदवार घोषित होईल. आम्ही कामाला लागलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा त्यांनी प्रदेश नेतृत्वाकडे अतिशय स्पष्टपणे या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी, कार्यकारिणीने, पदाधिकाऱ्यांनी मांडली आहे आणि ती तुम्हाला माहिती आहे, हा मतदारसंघ भाजपला मिळावा महायुतीमध्ये आणि राणेसाहेब उमेदवार असावे ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रदेशाकडे तशी इच्छा त्यांनी मांडलेली आहे. पण मी जसं म्हटलं, उमेदवार महायुतीचा असेल आणि तो या सहा सात दिवसात घोषित होईल.
म्हणजे
ही आमची रणनीती आहेच ना. राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, माननीय मोदीजींच्या मंत्रिमंडळातले वरिष्ठ मंत्री आहेत आणि त्यांनी जर या प्रचाराची धुरा स्वतः खांद्यावर घेतली आहे तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठली असू शकते? आणि विनायक राऊत यांचा पराभव करणं म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ज्या आमच्या मतदारांना अपेक्षित आणि अभिप्रेत असलेला विकास यापासून त्यांना वंचित राहायला लागलाय, त्यावरचं उत्तर हे स्वतः राणेसाहेब इन फ्रंट पुढे येऊन महायुतीच्या वतीने, भाजपच्या वतीने लढतायत, बूथ बूथवर जातायत आणि त्याचा परिणाम आम्हाला चांगला दिसतोय. मतदारही स्वागत करतायत, आमचे कार्यकर्ते नेटाने कामाला लागले आहेत, मित्रपक्षांचे आमचे महायुतीचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या गोष्टीतनं महायुतीचं होणारं वातावरण याचा फायदा होईल असं त्यांना दिसतंय.
पण ते किरण सामंत नाव चर्चेत आहे.
मला वाटतं की आता महायुतीचा उमेदवार हा सहा सात दिवसात घोषित होईल हे मी म्हटल्यानंतर त्याच्यानंतर कोण कोणाला कसं भेटतं याच्यावर मी काय भाष्य करणार?
साहेब, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, नाशिक चढाओढ आहे महायुतीत. इथं काही मैत्रीपूर्ण लढती होतील असं काही चर्चा वगैरे झाली का?
नाही नाही, अशी कुठलीही चर्चा नाही.
महायुती एकत्र आहे, एकत्र राहील, एकत्र लढेल, एकत्र जिंकेल आणि विनायक राऊत यांचा पराभव नक्की होईल. आणि इथून माननीय मोदीजींच्या सरकारला भक्कम पाठिंबा देणारं एक खासदार निवडून जाईल.
झाला नव्हता, म्हणजे तुम्ही पूर्वी वरिष्ठ नेते म्हणूनही काम केलं आहात, परंतु आताची सेना आल्यानंतर, आताची राष्ट्रवादी आल्यानंतर थोडंसं या महायुतीमध्ये थोडासा गोंधळ होतो असं वाटत नाही का?
मी म्हटलं तसं गोंधळ वगैरे नाही, वादविवाद नाही, विसंवाद नाही, चढाओढ नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाच्या बाबतीत मतं मांडण्याचा अधिकार आहेच ना. तो पक्षांतर्गत मांडला तर ते चूक आहे. आणि म्हणून मी कोण अन्य मित्र पक्षाची लोक आपापल्या पक्षात काय म्हणतात यावर मी भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. मी महायुतीचा कार्यकर्ता नेता जर असेल तर मी एवढंच अभिप्राय करेन की महायुतीचा इथून खासदार आला पाहिजे आणि मला सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टींसाठी मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यपद्धतीची परंपरा ज्यांना माहिती आहे त्यांना पूर्वीपासून माहिती आहे. आमच्याकडे उमेदवार घोषित करणारं जे बोर्ड असतं, जी समिती असते, जी कमिटी असते, ती केंद्रीय स्तरावरच असते. राज्यामध्ये स्थानिक स्तरावरून नावं घेतली जातात. महाराष्ट्राच्या कोर कमिटीमध्ये चर्चा होते. महाराष्ट्र मी भाजपचं सांगतोय, आणि महाराष्ट्राच्या स्तरावर कोर कमिटीत चर्चा झाल्यावर त्यातली प्राधान्यक्रम किंवा प्राधान्य असलेली अशी नावं स्क्रीनिंग कमिटीकडे अध्यक्षांसमोर मांडली जातात. स्क्रीनिंग कमिटीवर दिल्लीत चर्चा होते आणि त्यानंतर अंतिमतः आमचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यातच उमेदवार घोषित होतात. ही पद्धत पहिल्यापासून. मला असं वाटत नाही. युतीतल्या जागा कोणी कुठल्या लढवायच्या याबद्दल चर्चा दिल्लीपर्यंत जाऊ शकते. उमेदवार आमच्या मित्रपक्षांचे आम्ही ठरवत नाही, त्यासाठी दिल्लीला येण्याची गरज नाही. आणि त्याच्यातलं तुम्हाला म्हणे दिल्लीपर्यंत त्यांना नेण्याचा विषयच नाही.
होणार आहे.
बरं, तुम्ही जे मुद्दा मांडला याच्यात भाजपचा काय दोष? शिवसेना अखंडित, त्यावेळेला उद्धवजी म्हणाले मी शिवसैनिकांना मुख्यमंत्री करीन, झाले ते स्वतः. त्यांनी मतं आमच्याबरोबर मागितली, सरकारमध्ये गेले दुसरीकडे. हा होता राजकीय व्याभिचार. आता त्यांचा राजकीय व्याभिचार आणि त्यांचा कौटुंबिक स्वार्थ यामुळे आणि मग यापुढे मी माझ्या सुपुत्रालाच त्या ठिकाणी पुढे करीन, या त्यांच्या असलेल्या पुत्रप्रेमाची कहाणी, या तीन गोष्टीमुळे शिवसेना फुटली. एकनाथ शिंदेजी किंवा कुठल्या शिवसैनिकाला योग्य स्थान दिलं असतं तर कदाचित शिवसेना फुटली नसती. यात भाजपचा काहीच दोष नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचंही तेच आहे, कधी येऊ, मग पुढे जाऊन येऊ, मग तुमच्याबरोबर युतीत सामील होऊ, अशी धरसोड वृत्तीचे संकेत हे शरदचंद्र पवार साहेबांनी दिले. आणि नंतर स्वतःचा राजकीय वारस मुलगी का खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये राजकीय वारस म्हणून काम करणारा नेता अजितदादा पवार यामध्ये संभ्रमावस्था झाल्यावर पवार साहेबांनी स्वतःच्या सुपुत्रीला, मुलीला त्या ठिकाणी निवडलं, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. काँग्रेस पक्षामध्ये तर शकला अगोदरच झाली होती. मला वाटतं या सगळ्यांमध्ये त्यांच्या अंतर्गत बजबजपुरीला, स्वार्थी भूमिकांना, धरसोड वृत्तीला आणि स्वतःच्या असलेल्या अहंकारी वृत्तीमुळे त्यांच्या झालेल्या शकलांना bhartiy janta party जबाबदार असण्याचं काही कारणच नाही.
फायदा झाला.
जो चोरी करेल त्याच्या मागे ईडी लागेल आणि ती लागलीच पाहिजे, ती एक स्वतंत्र यंत्रणा आहे. मला या गोष्टीचं आश्चर्य आहे, ज्याच्या मागे ईडीच्या नोटिसा, कारवाई जे काही सुरू झालं त्याच्यापैकी ऐंशी नव्वद टक्के लोक मी निर्दोष आहे असं म्हणत नाहीत. सगळ्यांची पत्र काढा, सगळ्यांची स्टेटमेंट काढा, ते म्हणतात आमच्या मागे राजकीय हेतुपोटी लावलेला आहे, याचा अर्थ मी दोषी आहे, या अभिप्रेतावरच ते वाक्य वापरतायत. मी निर्दोष आहे, मी घाबरत नाही, अशी भूमिका घेतलेले पाच टक्के पण लोक नाहीत. आणि त्यामुळे त्यांना स्वतःलाच माहिती आहे ज्यांच्या मागे ईडी लागली त्यांना. आणि ईडीच्या विषयामध्ये ईडीचा कायदा काही मोदी सरकारने आणला नाही. ईडीच्या कारवायांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तपासावं लागतं, सिद्ध व्हावं लागतं, सिद्ध करून द्यावं लागतं. ते सर्व अधिकार ईडीच्या नोटीस किंवा आरोपी असलेल्यांना शंभर टक्के आहेत. ईडीच्या कारवायांपैकी माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, देशातल्या ईडीच्या कारवाईपैकी केवळ तीन टक्के हे राजकीय जे लोक आहेत ती आहेत, बाकी सत्त्याण्णव टक्के अन्य लोक आहेत. त्या सत्त्याण्णव टक्क्यांची कारवाई या तीन टक्क्यांच्या कोल्हेकुईमुळे थांबवून देशामध्ये भ्रष्टाचाराचा महामार्ग निर्माण करून द्यायचा अशी अपेक्षा त्यांची असेल तर देशातील नागरिकांना अपेक्षित नाही. देशातील नागरिकांनी मोदीजींना आणि मोदी सरकारला ना खाऊंगा ना खाने दूंगा या विषयावर मतदान केलं आहे आणि म्हणून ज्यांच्या कारवाई आहेत ते कुठेही असतील, ते तुमचा पुढचा प्रश्न असेल इकडे का तिकडे, कुठेही असतील त्यांना कारवाईना समोर जावंच लागेल, न्यायालयासमोर जावं.
पूर्वीच्या शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने खासदार होते आणि तुम्ही अध्यक्ष आहात, आता काय परिणाम होईल मुंबईमध्ये? मुंबई.
मला वाटतं जर या सगळ्याचा परिणाम होणारच नसेल तर उबाठा गट घाबरतो कशाला? आम्ही तर स्पष्टच म्हटलंय, मोदी परिवार या देशाची एका अर्थाने सेवकांची फौज आहे. मोदी परिवार वाढला पाहिजे. त्याच्यामध्ये जो जो कोणी मोदी परिवारामध्ये येतोय आणि त्यातही विशेष करून विकसित भारताचं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचं स्वप्न राज ठाकरेजींनी युवकांच्या विषयावर, युवकांच्या भविष्यावर, विद्यार्थ्यांच्या नवीन नवीन शैक्षणिक व्यवस्था निर्माण करण्यावर त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. मग याचं स्वागत करावं करावंच लागेल की, आणि आम्ही करतोच की. आणि मला असं वाटतं जसा प्रत्येक मतदार हा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे, तसं मोदी परिवारमध्ये येणारा प्रत्येक त्या ठिकाणी पक्ष या भूमिकेशी समर्थक असेल तर तो आम्हाला महत्त्वाचाच आहे, त्याचा उपयोगच आम्हाला.
यांनी तुमच्या ईडीच्या याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. ते ॲक्च्युली तुमचं त्याच्याबद्दल मत काय की त्यांचं पुत्रप्रेम आहे?
मी कालही म्हटलं, भारतीय जनता पक्ष आणि या देशाचा मूड भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे याचा आहे. आणि म्हणून या विषयावर गजानन कीर्तिकरजी हे वरिष्ठ शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना काही म्हणायचं असेल तर जसं मी मगाशी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या विषयात सांगितलं त्याच पद्धतीने मी त्यांना सूचना किंवा विनंती करू शकेन की त्यांनी पक्षात त्यांची मतं मांडावीत. त्यांचं हे व्यक्तिगत मत असेल, एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेचं हे मत आहे अशी माझी माहिती. मला असं वाटतं की याबद्दल ती सीट जर एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वातील शिवसेनेकडे आहे तर निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. या बाबतीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक कुठे बोलल्याची माझ्याकडे माहिती नाही आणि बोलत असतील तर सार्वजनिक बोलण्याची गरज नाही. व्यक्तिगत स्तरावर किंवा पक्षात ते आपलं मत जरूर मांडू शकतात. माझ्यासहित देवेंद्रजी सगळे त्यांची मतं ऐकून घेऊ आणि युती म्हणून आणि महायुती म्हणून काही मित्रपक्षाला सांगायचं असेल तर ती सांगण्याची व्यवस्था एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा, रामदास आठवले या स्तरावर आहे. त्यामुळे याच्या जाहीर वाच्यतेला स्थान नाही.
पण.